नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणेचे संचालक राहूल रेखावार यांच्यावर कारवाई होण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील सर्व कार्यरत संयुक्त संघटना वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करून लेखी निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. लेखी निवेदनातील आशय असा की दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस पर्यंत वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण राज्यभर चालू होते. या प्रशिक्षणामधील कडक शिस्तीमुळे व हुकुमशाही वृत्तीमुळे अनेक प्रशिक्षणार्थी शिक्षकांना या प्रशिक्षणास मुकावे लागले आहे. कारण प्रत्येक तासाला ऑनलाईन हजेरीची हजेरी सक्तीची केली होती व ती अपलोड झाली नसेल तर संबंधित शिक्षकांना प्रशिक्षणातून लीव्ह करण्याचे आदेश एस सी ई आर टीचे संचालक राहूल रेखावार यांनी दिलेले होते. त्यामुळे स्थानिक पातळीवर अतिनिर्बंध लादले गेले. या विहित वेळेत पोहोचण्याच्या भीतीपोटी चिपळूण ते रत्नागिरी येथे प्रशिक्षणासाठी जात असताना मिनीबसचा अपघात होऊन तीस शिक्षक जखमी झाले व त्यातील काही गंभीर जखमी शिक्षक मृत्यूशी झुंज देत आहेत. यास केवळ एस सी ई आर टीचे संचालक राहूल रेखावार यांचा हेकेखोरपणा कारणीभूत आहे. या अपघातानंतर सध्या राहूल रेखावार यांनी या अपघाताचा आणि प्रशिक्षणाचा काहीही संबंध नाही असे धक्कादायक विधान देऊन आपली असंवेदनशीलता सिद्ध केलेली आहे. त्यांच्या या हिटलरी वृत्तीमुळे वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण आनंददायी होण्याऐवजी त्रासदायक झाले आहे. अनेक संघटनांनी मागणी करूनही किरकोळ पाच दहा मिनिट लेट आलेल्या शिक्षकांच्या अनुपस्थितीचा कालावधी क्षमापित केलेला नाही, तर त्यांना या प्रशिक्षणातून लीव्ह करून परत घालवले आहे. तसेच वेळेत लिंक ओपन न झाल्याने व सर्व्हर डाऊन असल्यामुळे ऑनलाईन मूल्यमापनाचा फज्जा या प्रशिक्षणामध्ये उडालेला आहे. या सर्वांस संचालक राहूल रेखावार यांचे असहिष्णुता कारणीभूत आहे. म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करतो की किरकोळ अनुपस्थितीचा कालावधी क्षमापित करून शिक्षकांना हे प्रशिक्षण पूर्ण करू द्यावे व एस सी ई आर टीचे संचालक राहूल रेखावार यांच्यावर कारवाई करावी व त्यांच्याकडून एस सी ई आर टीचा कारभार काढून घ्यावा अशी आग्रही मागणी या निवेदनाद्वारे आम्ही करत आहोत. अध्यक्ष एस डी लाड, शिक्षक नेते दादासाहेब लाड, सचिव आर वाय पाटील, भरत रसाळे, सुधाकर निर्मळे, खंडेराव जगदाळे, संतोष आयरे, सुधाकर सावंत, मिलिंद बारवाडे, उमेश देसाई, राजेंद्र कोरे, आर डी पाटील, प्राध्यापक सी एम गायकवाड, राजाराम वरुटे, राजेश वरक, विलास पिंगळे, दिलीप माने, शिवाजी भोसले, महादेव डावरे, सविता गिरी, सुभाष जाधव, बाबा पाटील, मनोहर जाधव, संजय पाटील, सुरेश संगपाळ आदीसह अन्य मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी कोल्हापूरहून सलीम खतीब.
दोन जून पासून राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षणच्या वतीनं, परिषदेच्या वतीनं वरिष्ठ व निवड श्रेणीचं प्रशिक्षण चालू आहे.
यामध्ये एस सी आर टीचे संचालक राहुल रेखावार यांनी रिअल टाईमच्या नावाखाली अतिशय हुकुमशाही वृत्तीनं हे प्रशिक्षण शिक्षकांच्यावर लादलेलं आहे. साडेनऊ ते साडेपाच पर्यंतची वेळ ह्या प्रशिक्षणासाठी दिलेली आहे. प्रशिक्षणासाठी दोन दोन हजार रुपये प्रत्येक शिक्षकांच्याकडून घेतलेले आहेत, पण कुठलीही सुविधा या शिक्षकांना दिलेली नाही. साधा चहा बिस्किट सुद्धा दिलेलं नाही. पण पाच मिनिटं जरी वेळ झाला तरी ह्या प्रशिक्षणातून त्या शिक्षकांना कायमचं लीव्ह केलेलं आहे, म्हणजे यातून त्यांना काढून टाकलेलं आहे. त्यामुळं हजारो शिक्षक या प्रशिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळं, पाऊस असल्यामुळं, ट्रॅफिकमध्ये जाम अडकल्यामुळं किंवा मुंबईसारख्या ठिकाणी ट्रॅफिक अतिशय असल्यामुळं पाच दहा मिनिटं उशिरा झालेल्या शिक्षकांना सुद्धा या प्रशिक्षणापासून वंचित ठेवण्याचा कुटील डाव राहुल रेखावार ह्या हेकेखोर अधिकाऱ्याने केलेला आहे. आणि या वेळेत पोचण्याच्या अटीमुळं चिपळूणहून रत्नागिरीला शंभर किलोमीटर अंतर आहे, ते केंद्र एवढ्या लांब ठेवण्याची चूक या महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. आणि तिकडं वेळेत पोचण्यासाठी वेग जास्त गाडीचा वाढवल्यामुळं अपघात होऊन त्या अपघातामध्ये तीस शिक्षक जखमी झालेले आहेत. पण त्याच्यावर कोणतीही सहानुभूती किंवा संवेदनशीलता न दाखवता राहुल रेखावार यांनी या अपघाताचा आणि प्रशिक्षणाचा काही संबंध नाही अशा प्रकारचं चुकीचं वक्तव्य करून आपली असंवेदनशीलता त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळे आमच्या या शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं एकच मागणी आहे की अपघाताच्या बद्दलचा गुन्हा राहुल रेखावार यांच्यावर नोंदला गेला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे आणि त्यांचं संचालकपद हे काढून घेतलं पाहिजे आणि चांगल्या संवेदनशील माणसाकडे दिलं पाहिजे. त्यांच्या या हेकेखोरपणामुळं हे प्रशिक्षण आनंददायी न होता हे त्रासदायक झालेलं आहे. त्याचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो आणि राहुल रेखावार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.